यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या कारचा कोपरा गावाजवळ भीषण अपघात झाला आहे. मात्र अपघातवेळी संजय राठोड कारमध्ये नव्हते. ते दुसऱ्या वाहनातून मागून प्रवास करत होते. त्यांची कार पिकअप वाहनाला धडकली. त्यामुळे पिकअप चालक सय्यद इस्माईल गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. संजय राठोड यांच्या कारचा चालक एअरबॅग्समुळे सुरक्षित राहिला. हा अपघात संजय राठोड यवतमाळहून पोहरादेवीला जात असताना झाला. ऐनवेळी त्यांच्या प्रवासाच्या नियोजनात बदल झाल्याने ते दुसऱ्या वाहनातून प्रवास करत होते. अपघाताच्या ठिकाणी संजय राठोड यांनी कार 15 ते 20 मिनिटांनी पोहोचली. कार बदलल्यामुळे संजय राठोड थोडक्यात बचावले.
माझ्या गाडीच्या अपघाताबद्दल विविध वृत्तवाहिन्या आणि सोशल मीडियावर ज्या पद्धतीचं या ठिकाणी चर्चा चालू आहे, त्या चर्चेमध्ये तथ्य नाही. खरं तर मी मागच्या गाडीमध्ये होतो आणि या गाडीचा जो अपघात झाला, ज्याच्यामध्ये मी नेहमी बसत होतो, त्याचा खऱ्या अर्थानं अपघात झाला, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा कुणी गंभीर जखमी नाही आणि किरकोळ जखमी आहे. सोशल मीडियामध्ये ज्या पद्धतीनं आज दाखवल्या जात आहे ते सर्व बातम्या निराधार आहे. आणि मी खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना आवाहन करतो, माझ्यावर प्रेम करणारे अनेक लोकांचे फोन मला येत आहे. आपलं मुख्य लक्ष उद्या देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा जो दौरा आहे पोहरादेवी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, या कार्यक्रमामध्ये सकाळी 9 वाजता सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्रीत देवीरूपी नारीला द्या लोंदे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंदे ज्वेलर्स, मोदी नंबर 2, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंदे ज्वेलर्स के साथ.